तर नमस्कार मंडळी, सर्वांच्याच घरी अशी स्वच्छता चालू असेल नाही का? तर आज आम्ही किचन स्वच्छ करायला घेतलेलं आहे आणि सर्व भांडी अशी धुवून इथं पालथी घातलेली आहेत आणि बऱ्यापैकी आमचं आवरत आलेलं आहे. मला वाटतं फक्त हॉल आणि माझी एक रूमवरती राहिलेली आहे, नाहीतर त्यांची रूम आणि आतलं घर स्वच्छ झालेलं आहे. आणि हे असं जेवणाचं वगैरे आम्ही हॉलमध्येच आणून ठेवलेलं आहे, कारण किचनमध्ये आता सगळं काही आवरायला घेतलेलं आहे. आणि राजवीर बघा कसा पाण्यामध्ये खेळतोय. धुणंही मी सकाळीच लवकर आवरून घेतलेलं आहे. आणि इकडं राजवीरचं बघा पाण्यामध्ये कसं खेळणं चाललेलं आहे. <laughs> असाच करतो तो, काम चालू असलं ना ह्याचं काही ते असं वेगळंच सुचवतो चालू असतं. तर चला आता भांडी वगैरे सगळी धुवून झालेली आहेत. आता किचन स्वच्छ करायला घेतलं आहे आम्ही दोघींनी. तर मी हे आता कपाट स्वच्छ करून घेते आहे. तर कपाट स्वच्छ करून झाल्यानंतर ताईंनी मी दोघींनी किचन कट्टा आवरायला घेतला. ताईंनी सगळं वरून सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि जिथं आपण मसाले व वगैरे कडधान्य ठेवतो ते सगळं मी कपाट खालचं स्वच्छ करून घेतलं. अजून किचन ट्रॉली नाही आहे, त्यामुळं थोडंसं नीटनेटकेपणा ठेवावाच लागतो. आणि ट्रॉली असलं की थोडंसं धूळ वगैरे कमी राहते आणि थोडंसं तेलकट वगैरे हे जास्त होतं, त्यामुळं हे खूप घासून घ्यावं लागते. खरंच इतर रूम्स वगैरे आवरायला जास्त वेळ लागत नाही, पण किचन साफसफाईला खूपच वेळ लागतो. किचन आम्ही थोडंसं लवकरच आवरायला घेतलं, कारण मग दुपारी खूप गरम होतं. मी पटपट धुणं धुतलं आणि ताईंनी मग पटकन कणिक वगैरे मळून भाजी भात आमटी बाकी बनवलं. तर आत्तींनी वरती चुलीजवळ बसून सर्व काही चपाती भाकरी बनवले आणि त्यानंतर थोडा वेळ राजवीरला त्यांनी बाहेर खेळवायला इकडे तिकडे घेऊन गेल्या त्या. त्यामुळं मग आमचं पटपट काम होत आलं, नाहीतर पूर्ण दिवस गेला असता आमचा त्याच्यामध्ये. तरी आमचं तीन वाजेपर्यंत तरी काम आवरलं. यावेळी आम्हाला बरीचशीच नको असणारी भांडी आम्ही कमी केली. या कपाटातही छोटे प्लेट्स बसत नाही, ते सतत खाली पडतात, त्यामुळे तेही ठेवून टाकले. त्यानंतर आता मुलांना सुट्टीच आहे, मग मुलांचे डबे वगैरे ते पॅक करून बेडमध्ये ठेवून टाकले. कारण कसं होतं, जास्त जितकी भांडी असतील तितकी धु धुण्यासाठीही आपल्याला त्रास होतो, धूळ ही विनाकारणची जाऊन बसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डबे वगैरे आपण काही ना काहीतरी घालून शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांच्या देऊ देऊन ठेवतो आणि ते पुन्हा लक्षातही येत नाही आणि काहीतरी आपल्या अनावधानाने इकडे तिकडे ते हरवून जातात. त्यापेक्षा एक मोजकेच दोन ते तीन डबे वरती ठेवले. बापरे, खूप कंटाळा आलेला आहे. पण आत्याने मध्येच आम्हाला थोडीशी लस्सी बनवून दिली, त्यामुळे थोडीशी आणखीन एनर्जी आली आणि आमचं काम पुन्हा सुरू झालेलं आहे.
तर किचनमधल्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून स्वच्छ करून किचन कट्टा कपाट स्वच्छ करून झालेला आहे. आता फक्त लादीच पुसायची राहिलेली आहे. तर लादी सगळ्यात आम्ही लास्टला पुसतो, कारण आधी त्याआधी सगळी काही भांडी वगैरे तिथल्या ते जागी ठेवतो. कारण मग काय होतं की डायरेक्ट किचन बाहेर आ आहे, त्यामुळे पाय खूप घाण होतात आतून बाहेरून करताना. थोडंसं आत किचन असलं की वेगळं पडतं. सो मग आम्ही पहिला सगळं काही सामान लावून ठेवतो जागेवरती आणि त्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतो. तर मंडळी काय गंमत झाली पहा, ताई पाठीमागे खिडकी वगैरे साफ करतायत आणि सगळं घर स्वच्छ केलं, भांडी वगैरे मांडली, नंतर लक्षात आलं की बापरे खिडकीत स्वच्छ करायची राहिलेली आहे. तेव्हा आम्हा दोघींनाही असं वाटलं की आता आणि मग आता आम्ही खिडकी स्वच्छ करतोय, ताई आतली बाजू स्वच्छ करून घेत आहेत, मी आता बाहेरची बाजू स्वच्छ करेन. चला तर मी आता चहा ठेवलेला आहे, अजून खाली लादी पुसायची आहे. आणि फायनली हे किचन आमचं असं आवरून झालेलं आहे. तर या इथे मी बोर्ड दाखवते ना, ती पूर्ण किचन कट्ट्याची जी पट्टी कडेला असते ना, तर ती पूर्ण पडलेली आहे. बघा इकडं साईडला लावलेली आहे, ती उभं केलेली आहे. तर सो त्यामुळे पाणी खूप खाली येत होतं किचन कट्टा साफ करताना. यांचे एक मावस भाऊ आहेत, ते तिथे टेकून बसलेले आणि ते सगळंच निघलेलं आहे. सो आता ते बसवून घ्यायचं आहे आम्हाला. तर असं फायनली सगळं आवरून झालेलं आहे. याच्या खालचं स्टँडही आत्यांनी धुवून दिलेलं आहे. आत्यामध्ये ते छोटी छोटी का होईना पण ती खूप मोठी मदत असते आत्यांची आमच्यासाठी. आणि आता असं सगळं काही किचन वगैरे आवरून झालेलं आहे. हे बघा आत्याने स्टँड धुवून आणलेलंच आहे. तर मंडळी आत्ता किचन आमचं आवरून झालेलं आहे आणि ताईंचा आज प्रदोष आहे, म्हणजे उपवास केला जातो, महादेवाचा उपवास असतो हा. तर ते आता बेलाचे पाणी वगैरे आणायला गेलेले आहेत. तर मी आता फ्रेश होते, खूप जाम कंटाळा आलेला आहे, फ्रेश होते आणि मग तुम्हाला भेटते. सो आत्ता थोडीशी फ्रेश झाले. आता एक काम झालं किचन साफसफाईचं, तर दुसऱ्या कामाला स्टार्ट करायचं, सायंकाळचा स्वयंपाक. आणि उद्या आमची रूम साफसफाई करायची आहे. थोडासा आता खूपच पसारा दिसतोय पाठीमागे वगैरे. तर उद्या संडे आहे आणि संडेला साफसफाई करायला घेणार आहे, कारण मी सर ही सापडतात थोडीशी साफसफाईला मदत करण्यासाठी, कारण हे कपाट वगैरे हलवणं, त्याच्या पाठीमागचं झाडून घ्यावं लागतं, बेड हलवावा लागतो आणि मग ते आपल्या एकट्या महिला वर्गाचं काम नाही आहे. सो सरांची मला तेवढ्या गोष्टी जड वस्तू सामान वगैरे हालचाल हलवायला त्यांची मला मदत होते. सो म्हणून मी आता संडे उद्या, आणि ॲक्च्युअलीवरती पत्रा आहे, त्यामुळं मग दुपारी जर साफसफाई करायचं म्हटलं तर शक्य नाही, कारण खूप गरम होतं आहे आता इथं. पण मला कधी कधी इलाज नसतो, एडिटिंग करण्यासाठी याच रूममध्ये बसावं लागतं, कारण बाहेर खूप आवाज असतो, रेकॉर्डिंग करताना शांतता हवी असते. म्हणून मग उद्या लवकर उठून मॉर्निंगला थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून मला हे आवरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग काय थोडंसं वड्याला वगैरे आमच्या इथं पाणी येतं, मे बी येईल एक चार ते पाच दिवसामध्ये. सो आम्हाला मग अंथरूण वगैरे तर धुवायचंच आहे.
तर उद्या आमची रूम साफ करायची आहे. आता पाहिलं तुम्ही, आम्ही किचन साफ केलेलं आहे. आणि ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की आता ही साफसफाईला एवढं मोठं कानातलं कसं काय घातलं हिने, तर ॲक्च्युली काल एका लग्नासाठीही गेलेले होते मी आणि आमच्या आत्याच्या वास्तुशांती होती तिकडेही गेले होते. सो त्या कार्यक्रमासाठी मला हे कानातलं थोडंसं मी चेंज केलं होतं, पण मला सायंकाळी बदलायचं झालं नाही, खूप कंटाळा आलेला होता. लेट पोचलो आम्ही घरी, त्यामुळे मी चेंज केलं नाही. आजही मला चेंज करायचं झालं नाही, सायंकाळी आता झोपताना मी चेंज करणार. सो आता मी जाते स्वयंपाकाच्या तयारीला. तर सगळ्यांच्या घरी खरंच साफसफाई चालू असेल. महिलांना ह्या असं सण आला ना की आपलं घर साफसफाईचं काम असतं, तेव्हा डबल एनर्जी हवी असते. त्यामुळं खा खाऊन पिऊन निवांत करा. मी तर सकाळी ना चहा बिस्किट मस्तपैकी खाल्लं आणि मगच कामाला लागले आणि थोडासा ब्रेक घेऊन दुपारचं वगैरे जेवण केलं आणि पुन्हा कामाला स्टार्ट केलं. ताईंनी मी, ताईंचा तर आज उपवास आहे आणि फक्त दूध, ताक किंवा ती लस्सी वगैरे घेऊन त्यांनी तो उपवास केलेला अस केलेला आहे. आणि आता आम्ही दोघींनी मिळून किचन साफसफाई केली. आता तेव्हा पूजा वगैरे करतील आणि मी स्वयंपाकाला लागेन. सो एकंदरीत असा आमचा आजचा दिवस होता. तर चला मग <laughs> आजचा ब्लॉग करते इथंच येईन. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्याने आपल्या कुटुंबाचा भाग व्हा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर होऊनच जाऊ दे. चला मग भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.